राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
उभे राहून सगळेजण आपण या ठिकाणी मस्त स्वागत करूया. जरा टाळ्यांचा गजर, टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या. आजच्या कार्यक्रमाचे सर्व
सरस्वती महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्थेची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा. सरस्वती महिला नागरी सहकारी पतपेढी मर्यादितची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा व अध्यक्ष कुंदाताई गोळे यांच्या मार्गदर्शनात महिलांच्या हळदी कुंकू समारंभाला शिवसेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष रामदासजी शेवाळे, नुकताच शिवसेनेत प्रवेश केलेले DN Mishra, सौ रेखाताई रामदास शेवाळे, समाजसेविका सायली तुकाराम सरक, माजी नगरसेविका मोनिकाताई मनवर, शिवसेनेच्या कळंबोली शहर प्रमुख ज्योतिताई पाटील, शिवसेनेच्या खारघर शहर प्रमुख चंचला बनकर, ॲडव्होकेट वैशाली पंडित, समाजसेविका स्नेहल बागल यांसह संस्थेच्या व पतसंस्थेच्या कार्यकारिणी सदस्या तसेच विविध क्षेत्रातील महिला भगिनींच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ उत्स्फूर्त प्रतिसादात न्यू सुधागड हायस्कूल, कळंबोली येथे संपन्न झाला. प्रेम आपुलकीच्या माध्यमातून शिवसेनेच्या रायगड महिला अध्यक्ष समाजसेविका कुंदाताई गोळे यांनी अनेक निराधार महिलांना आधार देत त्यांची पारिवारिक काळजी घेऊन रोजगार, आर्थिक उन्नतीच्या दृष्टीने उचलले पाऊल हे उल्लेखनीय असून हजारो महिलांचा वेळप्रसंगी आधार असणारी कुंदाताईला सिंधुताई सपकाळ यांच्या उल्लेखनीय कार्याची प्रेरणा घेऊन अनेक निराधार महिलांना आधार व रोजगार मोठ्या प्रमाणात देण्यासाठी जागेची उपलब्धता व्हावी व अनेक महिलांचा आधार भविष्यातही बनून राहण्याचा निर्धार कुंदाताई गोळे यांनी बोलून दाखवला. अनेक महिलांनी कुंदाताईच्या आधार कार्याचा अनुभव सांगत त्यांच्या आधाररूपी कार्याला शुभेच्छा दिल्या. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kalamboli, Panvel.
आहे. या सगळ्या महिलांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि सरस्वती महिला मंडळामुळे मी आज तुमच्या समोर, त्यांनी मला शक्ती दिली की काहीतरी त्यांच्याबद्दल बोलावं हे मला खूप मनापासून वाटलं, म्हणून मी इथे तुम्हाला उभं राहून. पण कोणत्याही महिलांनी की आपल्याला काहीही येणार नाही असं म्हणून घरात रडत बसू नये आणि त्यांनी स्वतः एक असा गंभीर निर्णय घ्यायचा की नाही, मी काहीतरी करू शकते आणि मी तो निर्णय घेतला आणि तो मला त्याची मला शक्ती या महिला मंडळाने दिली. ह्याबद्दल मी सगळ्या महिला मंडळाचं, सगळ्या महिलांतर्फे मी कुंदाताईंचे खूप खूप आभार मानते की त्यांनी अशा सगळ्या निराधार भरपूर महिलांना, मी आज 35 वर्ष पाहते की निराधार महिलांना त्यांनी खूप काही आधार दिला. काही काही माझ्या समोरच्या घटना आहेत, काही काही महिलांना लव्ह मॅरेज केलं म्हणून आईचा आधार मिळाला नाही, आई वडिलांनी त्यांना घेतलं नाही घरात आणि त्यामुळे त्या अगदी निराधार झाल्या. कधी कधी त्या स्टॉपला बसून राहायच्या, कधी कधी त्या इतर रस्त्यावर बस स्टॉपपासून म्हणजे पनवेल बस स्टॉपपासून आणलेल्या महिला आहेत की त्यांनी कॅन्टीनवर आणल्या, त्यांना अक्षरशः कधी कधी मी स्वतः पाहिलंय की त्यांना नाऊ घातलंय, त्यांना सुधारलंय आणि शेवटी त्या स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या बळाने त्या उभ्या राहिल्या. हे माझ्यासमोरचं तुम्हाला उदाहरण मी स्वतः आहे. आणि त्याचबरोबर खूप काही महिला अशा आहेत की त्यांना त्यांनी आधार दिलाय. त्याचबरोबर प्रत्येक महिला कोणीही असू दे, त्या त्यांच्याकडे रडत जाऊ दे, हसत जाऊ दे, त्या नेहमी हसतच येणार ह्याची मला पूर्ण खात्री आहे.
महिला सरस्वती औद्योगिक विभाग असेल किंवा महिला सरस्वती पतपेढी संस्था असेल, या दोन्हींच्या मेळाव्याच्या प्रसंगी आपण महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहिला, काय भावना व्यक्त कराल आजच्या कार्यक्रमात?
जय महाराष्ट्र. आज आपण पाहत असाल की सरस्वती औद्योगिक महिला आणि सरस्वती पतसंस्थेच्या माध्यमातून गेल्या 30 ते 34 वर्षाचा हा त्यांचा सर्वसाधारण सभा आहे आणि याच्या ज्या अध्यक्ष आहेत कुंदाताई गोळे, हे आमच्या शिवसेना जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख आहात. त्या नात्यानं मी आज ह्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. पण मला हे आनंदाचं वाटलं की ज्यांची नियुक्ती आम्ही जिल्हाप्रमुख म्हणून केली, पण त्यांच्या आपण वाटचाल जर पाहिली तर 30 ते 34 वर्षाचा ह्या दोन्ही औद्योगिक असेल, पतसंस्था असेल, या सर्व महिला वर्गांना संगती घेऊन हा 30 व 34 वर्षाचा हा त्यांचा कार्यकाल हा काय छोटा कार्यकाल नसतो. म्हणून योग्य माणसाला आम्ही आमच्या पक्षानं सुद्धा संधी दिली असं आम्हाला आवर्जून सांगावंसं वाटते. आणि या निमित्तानं या नारी शक्तीचा खऱ्या अर्थानं आपल्या पुरुषप्रधान देश असेल, राज्य असेल, तरीसुद्धा नारी शक्तीचा आपण कधी नेहमीच आदर करतो. या अनुषंगानं ह्या महिला भगिनी जमल्यात. ह्या महिला भगिनींना आपण आपल्या जीवनातनं चूल आणि मूलच्या पलीकडे येऊन अशा संस्था चालवता, त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं त्यांना शुभेच्छा दिल्यात. भविष्यातही त्यांनी चूल आणि मूल एवढं न थांबता किंवा औद्योगिक सरस्वती औद्योगिक असेल किंवा बचत गट असेल किंवा सरस्वती महिला पतसंस्था असेल, एवढ्यापुरतं मर्यादित न थांबता आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं. कारण एक जे महिला जे करू शकते ते पुरुष करू शकत नाही, हा सर्व इतिहास आहे. म्हणजे आपण बोलतो की जिजाऊ होते म्हणून शिवाजी घडला. आज खऱ्या अर्थानं ते काळाची गरज आहे. कारण आपण पाहतोय की या पेपरच्या माध्यमातून काही काही घटना, असंख्य घटना घडतात. ह्या घटनाला जरी कायद्याचं राज्य असेल, पण खऱ्या अर्थानं ह्या घटना रोखण्याचं काम कोण करेल तर ह्या महिला स्त्री शक्ती करू शकते. या अनुषंगानं आज मी त्यांना धन्यवाद दिलेत आणि भविष्यामध्ये एवढ्यापुरतं न थांबता सामाजिक जीवनामध्ये आपण काम करावं असं त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन दिल्या गेल्या.
कुंदाताईंच्या नेतृत्वात सरस्वती महिला औद्योगिक संस्था असेल, सरस्वती महिला पतसंस्था असेल, सर्वसाधारण सभा असेल, हळदी कुंकवाला महिलांनी उत्कृष्ट प्रतिसाद दर्शवला आणि ताईंचं कर्तृत्व या ठिकाणी पाहायला मिळालं. काय सांगाल, महिलांच्या पाठीमागं आधार त्यांचा कशा प्रकारे दिसून आला?
हां, नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे मी आज 34वा वार्षिक यांचं आहे, सरस्वती महिला उद्योगिकचं. हे माहितीच नव्हतं की एवढं छान प्रकारे 34 वर्ष ह्यांच्या संस्थेला झालेले आहे, त्याबद्दल खरंच माहिती नव्हतं. आणि एवढ्या महिलांच्याबरोबर जुळल्या आहेत, कमी कमी 1200 ते 2000 त्यांच्याकडे महिला आहेत, ते त्यांच्यावर काम करतात. आणि ह्या प्रत्येक संस्थेमध्ये ना काही ना काही म्हणजे करतात कामं, पण ते दिसून येत नाही. तसंच या मॅडमचं, कुंदा मॅडमचंही तसंच झालेलं आहे की त्या इतकं चांगलं काम करतात, पण कोणी त्यांचं जास्त लोकांपर्यंत ते पोचत नाही आहे. अशा बऱ्याच संस्था आहेत ज्या कामं करतात आणि त्या पोचत नाही. तर कुंदा मॅडमबद्दल बोलायचं म्हटलं की आज त्यांचा एवढा क्राऊड बघून हळदी कुंकवाचा आणि एवढं छान प्रकारे त्यांनी बायका जमवल्या आहेत. आज एवढ्या 2000पर्यंत त्यांच्याकडे लेडीज आहेत त्या संस्थेमध्ये आणि एवढे उत्तम प्रकारे समाजसेवा करत असतात आणि ते पण न कोणाला हे करता आपल्या आपल्या पद्धतीने ते चांगल्या प्रकारे करतात. त्याबद्दल त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते. आजचा हळदी कुंकवाचा प्रोग्रामही खूप छान पद्धतीने केला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप मनापासून. आणि इथे मला येऊन त्यांचं कार्यक्रमाची शोभा मला बघायला भेटली मला की कसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला, त्याच्याबद्दल मी कुंदा मॅडमचे खूप खूप अभिनंदन करते. Thank you.
कुंदाताईंच्या नेतृत्वामध्ये महिला सरस्वती औद्योगिक संस्था असेल, महिला सरस्वती पतसंस्था असेल, अनेक महिला जोडल्या, निराधार महिला असतील, विधवा महिला असतील, यांच्या पाठीवरती हात आणि त्यांना रोजगार देण्याचं काम कुंदाताईंनी केलं. काय आपण स्वतः ह्या हळदी कुंकवाला उपस्थित राहिला, काय कशा प्रकारचं कार्य आणि आपण या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केलं, कशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम सोहळा राहिला?
अतिशय उत्तम रीतीने आणि अगदी शिस्तबद्ध कार्यक्रम असा पार पडलेला आहे. कुंदाताईंना गेले आम्ही अनेक वर्ष आम्ही त्यांना ओळखत आहोत. त्यांचं शिस्तप्रिय कार्य आणि त्यांची कामाची पद्धत ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीची आहे. कुंदाताईंचं ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे त्यांचं कार्य तितकी सुंदर आहे. अनेक महिलांना जोडून ठेवणं, निराधार महिलांना काम देणं, त्यांच्या हाताशी काम देणं, त्या महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करणं, हे इतक्या उत्कृष्ट रीतीने हे फक्त कुंदाताईच सर्वस्व करू शकतात.
सरस्वती महिला औद्योगिक उत्पादक संस्थेचा 34वा सर्वसाधारण सभा, सरस्वती महिला पतसंस्थेची 30वी सर्वसाधारण सभा आणि महिलांचा हळदी कुंकू अतिशय सुयोग्य नियोजनात संपन्न झालं. काय भावना व्यक्त कराल आपण?
भावना व्यक्त करायची म्हणजे माझ्या महिला इतक्या मला सपोर्ट देतात. 1991 साली एक संस्था रजिस्टर झाले, 1992मध्ये एक संस्था रजिस्टर झाले, पण सगळ्या महिला मला इतक्या एकजुटीने माझ्याबरोबर काम करतात, हाच मला जास्त आनंद वाटतो. नाहीतर बघा, आत्तापर्यंत किती संस्था आल्या, संस्था गेल्या, नंतर बचत गट आले, बचत गट म्हणजे महिलांना एका ठिकाणी अशा कधीच राहत नाही. पण माझं काय तकदीर आणि माझा स्वभाव मी सांगू शकत नाही. त्या महिलांनी ओळखल्या म्हणून माझ्याबरोबर या महिला सतत 1991पासून आत्तापर्यंत 34 वर्ष माझ्याबरोबर आहे.
अनेक विधवा महिला असतील ज्यांना वेळप्रसंगी आपण आधार दिला, मनोगत व्यक्त करताना भावनिक झाल्या, रडल्या. भविष्यात आपलं हे नेतृत्व कशा प्रकारचा आधार देण्याचं काम भविष्यात ते करेल?
मी असं काम करते की माझ्या ज्या महिला आहेत संकटात, त्यांना तर मी पहिलं प्राधान्य देते. प्रत्येक वेळेला रात्री बेरात्री कधीही जाऊ दे, मी पोलीस स्टेशनच्या कमिटीवर असल्या कारणाने त्यांना सतत सतत त्यांना कार्यक्रमाला त्यांच्या जाते, त्यांचे मनाचे दुःख काय असतील ते ओळखून घेते. आत्ता सध्या माझ्याकडं दोन महिला अशा आहेत की त्यांना निराधार आहेत, त्या कोण नाही, माझ्या घरी मी ठेवलेल्या आहेत त्यांना. असं मी करते आणि आतापर्यंत हेच करत आले. आणि मला विधवा महिलांना पुढं आणायचं आहे. ह्या ज्या सवाष्णी आहेत, ज्यांना मिस्टर आहेत, त्या कशाही राहू शकतात, नटू शकतात आणि त्याच्यामध्ये त्या इकडं तिकडं फ्रीपणाने फिरू शकतात. पण ह्या ज्या विधवा आहेत ना, त्या खूप मागं राहतात. मग त्यांना पुन्हा पुढं आणण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तो माझा प्रयत्न यशस्वी व्हावा असं मला वाटतं.
आजची कुंदाताई भविष्यात कुंदामाई बनेल आणि महिलांना खूप आपल्याकडून अपेक्षा आहेत, विश्वास आहे आपल्या नेतृत्वावरती, आपल्या कार्यावरती. भविष्यात आपण काय संकल्पना घेऊन पुढे जाल?
मी कुंदामाई नक्कीच बनेन. जसं सिंधुताई सपकाळ आपल्या बनल्यात तसं प्रयत्न करते. त्यांच्या बरोबरीला तर मी होऊ शकणार नाही, पण प्रयत्न करेन आणि तुमच्यासारख्या लोकांनी पुढे आणले तर नक्कीच माझे प्रयत्न यशस्वी होतील. अभी देखो, मेरे को एक ऐसा है कि जो महिला को कुछ आधार नहीं है, उनको एक ऐसा ये कोई भी मंत्री हो, उसके जगह पे उन्होंने ऐसा जगह देना चाहिए कि महिला को ये ज़रूरी है जगह की, रहने के लिए नहीं, खाने के लिए नहीं, भटक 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 रहे वो ऐसा नहीं. इनके लिए जगह के लिए मैं कोशिश कर रहे हैं. 10 साल से वही जगह के लिए मैं कोशिश कर रहा. मेरे को ऐसा लगता है वो जगह मिले और महिलाओं के लिए उधर रहने व खाने का बंदोबस्त हो जाए और मैं उनके साथ काम करेंगे और उनको काम करके करके उनको ये थैली पैकिंग हो, सामान कुछ पैकिंग हो, ऐसा काम मिले, वो अपने अपने पावर के ऊपर खड़े हो जाए.